विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून नागरिकांनी शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ घेऊन स्वतःचे जीवनमान उंचवावं असं आवाहन कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज केलं. विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज देशभरातील निवडक जिल्ह्यातील लाभार्थींना दूरदृश्य प्रणालीद्वारे मार्गदर्शन केलं. याचे प्रसारण मिरज तालुक्यातील बेळंकी येथे झालं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ग्रामपंचायत कार्यालय आवारात झालेल्या या कार्यक्रमास सरपंच सारिका शिंदे, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, मिरजेचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, मिरज तहसीलदार अर्चना मोरे धुमाळ, मिरजच्या गटविकास अधिकारी डॉक्टर संध्या जगताप, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मिलिंद पोरे, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, सुशांत खाडे, मोहन वनखंडे, सहाय्यक गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके आदी उपस्थित होते. स्वागत डॉक्टर शिंदे यांनी केलं. प्रास्ताविकात शशिकांत शिंदे यांनी या अभियानाचा हेतू व माहिती विशद केली. या कार्यक्रमास जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रथयात्रेअंतर्गत विविध विभागांच्या स्टॉलना पालकमंत्री डॉक्टर खाडे यांनी भेट देऊन पाहणी केली. जिल्ह्यातील 20 ग्रामपंचायतीत रथयात्रा बेळंकीसह आज जिल्ह्यातील भाटशिरगाव, कांदे तालुका शिराळा, ताडाचीवाडी, बाणूरगड तालुका विटा खानापूर, जांद्रावाडी तालुका मिरज, भिवर्गी, पांडोझरी तालुका जत, मोहिते वडगाव, अंबक तालुका कडेगाव, कुकटोळी, म्हैसाळ एम तालुका कवठे महांकाळ, पडवळवाडी, अहिरवाडी तालुका वाळवा, धावडवाडी, नेलकर्जी तालुका आटपाडी, पुणदी, रामनंदनगर तालुका पलूस आणि कवठे एकंद नागाव तालुका तासगाव येथे विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत रथयात्रा पार पडली.
आज विकसित भारत संकल्प यात्रा, जे मोदी साहेबांचा संकल्प आहे की माझ्या देशातला गरीबातला गरीब अंत्योदयपर्यंत, जो गरीब वंचित आहे त्याच्यापर्यंत भारत सरकारने केलेल्या योजना आणि महाराष्ट्र शासनाने केलेल्या योजना तिथं पोहोचल्या पाहिजेत, त्यासाठी ही विकसित भारत संकल्प यात्रा चालू केलेली आहे. आज ही संकल्प यात्रा आमच्या मिरज तालुक्यामध्ये, सांगली जिल्हा मिरज तालुका, त्यामध्ये बेळंकी गावामध्ये पोहोचलेली आहे. आज या माध्यमातून हा सुंदर असा इथं कार्यक्रम झाला. मोदी साहेबांनी डायरेक्ट लाभार्थ्याशी बोलले. त्यामध्ये मोठं ही स्कीम काय आहे, कुठल्या पद्धतीने करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, याच्या सगळं डेटा आज जनतेसमोर त्यांनी मांडला. त्याबद्दल मी तालुक्याच्या सर्व जनतेच्या वतीनं मी मोदी साहेबांना धन्यवाद देतो, त्यांचे मी आभार मानतो. आज या संकल्प यात्रेच्या निमित्तानं ज्या केंद्र शासनाच्या 55 योजना चाललेल्या आहेत त्याचा लाभ कसा मिळावा, जनतेपर्यंत ज्यांना लाभ मिळाला पण ज्यांना नाही मिळाला त्यांच्यापर्यंत ही यात्रा पोहोचून सगळे लाभार्थी, त्यांचं स्वप्न आहे की माझ्या देशातला सर्व जो लाभार्थी आहे, गरीब आहे, गोरगरीब आहे, वंचित आहे, त्यांच्यापर्यंत हा लाभ सगळ्यांना मिळावा हा प्रयास मोदी साहेबांनी केला. आणि त्या लाभार्थ्या दृष्टिकोनातून जवळजवळ 55 स्कीम, मगाशी मी स्कीम वाचून दाखवल्या, त्यामध्ये आता स्कीम वाचून दाखवल्या तर वेळ खूप जाईल, तर त्या दृष्टिकोनातून आपण सगळा हा प्रयत्न केलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जवळजवळ 696 ग्रामपंचायतीमध्ये विकसित भारत संकल्प यात्रा जाणार आहे. टोटलमध्ये जिल्ह्यातील 10 तालुक्यात 10 ICC व्हॅनद्वारे करण्याचे नियोजन त्यांनी केलेलं आहे, प्रशासनाने केलेलं आहे. आज अखेर 354 गावामध्ये पूर्ण करण्यात आलेलं आहे. ही यात्रा 354 गावामध्ये पोहोचलेली आहे. जवळजवळ या मोहिमेत 70,000 पेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवला. वेगवेगळ्या 55 योजनांचा लाभ घेण्याचा प्रयत्न हे शासन, केंद्र शासन मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाशासन हे करत आहे. त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. त्या दृष्टिकोनातून ही यात्रा 8 जानेवारी 2024 पर्यंत पुऱ्या देशभर, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये प्रत्येक गावात 2-3 तास ही यात्रा थांबणार आहे. रोज 2 गावं घेते ती आणि 3-3 तास ही प्रबोधन करते की जेणेकरून आपल्याला सगळे लाभार्थी, वंचित लाभार्थ्यांना त्यांचं मार्गदर्शन व्हावं आणि लाभार्थीमध्ये सामील व्हावं. केंद्र शासन, महाराष्ट्र शासन आपली योजना आपल्या दारापाशी घेऊन आलेलं आहे. आपण थोडंसं त्याचा जर आपण पाठपुरावा केला तर निश्चित आपण त्याचे लाभार्थी बनू शकता आणि आपल्याला शासनाचा लाभ इथे मिळू शकतो. एवढंच मी आपल्याला आव्हान करतो. त्याचा लाभ सांगली जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी, बंधू बहिणींनी, माझ्या माता बहिणी, वडीलधाऱ्यांनी सगळ्यांनी तो घ्यावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.